नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज अ, खटाव भुरकरवाडी फाटे येथे भव्य दिव्य ओपनचं नऊ बारा मैदान संपन्न झालं. या मैदानात मित्रांनो सर्व टॉपचे नंदी आले आहेत. मित्रांनो, आज गट क्रमांक तेवीसमध्ये बुलढाणा एक्सप्रेस babya आणि त्याच्यासोबत होता पिंटू शेट मोडक वडकी यांचा चालू सीझनचा बादशाह cocktail उर्फ सुंदर. मित्रांनो, जबरदस्त अशी गाडी पळाली आणि मित्रांनो या गाडीवर आज आपल्याला विठ्ठल नाना दिसले. जबरदस्त अशी त्यांनी गाडीसुद्धा डायव्हिंग केलं आणि या गाडीला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्ही जर बघितलं नसेल तर P three live P three लाईव्हवरती live प्रक्षेपण चालू आहे. गट क्रमांक तेवीसमध्ये तुम्ही बघू शकता खुला असा गटपास केला आहे cocktail आणि बाब्याने. तर या गाडीला आणि जेवढ्या गाड्या सेमीसाठी पात्र झाल्या आहेत त्यांनासुद्धा खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आजच्या मैदानात नवमिंद केसरी bakasur आणि राहुलभाई पाटील यांचा लाडका mathur दिसणार नाही. मित्रांनो, पुढच्या मैदानात कधी दिसतील ती सुद्धा अपडेट व्हिडिओमार्फत नक्की देईल. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा पुढील अपडेटसाठी.